Dharashiv जिल्ह्यातील बँकांच्या दहा व्यवस्थापकांविरोधात गुन्हे नोंदवण्यात आले. खरीप हंगामात पीक कर्ज नाकारणाऱ्या बँकांविरोधात थेट गुन्हे नोंदवण्यात आलेत. शेतकऱ्यांनी या संदर्भात वेळोवेळी तक्रारी केल्या होत्या. या कारवाईमुळे शेतकऱ्यांना भविष्यात पीक कर्ज मिळवण्याचा मार्ग हा सोपा झालाय. पीक कर्ज घेतेवेळी आलेला अनुभव शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय आणि त्यांच्याशी संवाद साधलाय आपले प्रतिनिधी कैलास चौधरी यांनी.
वरती आता थेट कारवाईचा बडगा उभारला आहे. ज Dharashiv जिल्ह्यातल्या दहा व्यवस्थापकांवरती गुन्हे दाखल करण्यात आले, ज्यांनी शेतकऱ्यांसाठी पीक कर्ज नाकारलं. आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचा काही अनुभव आपण शेअर करणार आहोत. बँकेत गेल्यावर नेमकं बँकेच्या अधिकाऱ्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
काय सांगितलं, कर्ज देता येत नाही म्हणजे तुम्हाला, थकबाकीचं असल्यामुळं दिलं देत नाही म्हणले, बाहेर जावा म्हणले.
हं. बरं. मग काय केलं पुन्हा?
काहीच नाही आता, काय काहीच केलं नाही.
मग कुठं तक्रार वगैरे दिली का नाही? भेटलो होतं काय नाही कुणाला?
नाही कोणाला भेटलं नाही.
हं. मग पेरणी कशी केली?
का ही करून का आपलं खाजगी सावकाराचे पैसे काढून केले.
सांगायचं झालं तर क्रॉप लोनचे पीक कर्जाचे बरेचसे प्रस्ताव हे आमच्या गावातील प्रलंबित होते. त्या अनुषंगानं ज्या काही शेतकऱ्यांच्या अडचणी होत्या त्या जाणून घेण्याकरता मी प्रत्यक्ष बँकेमध्ये गेलो असता त्या ठिकाणी संबंधित बँक अधिकारी यांनी उडवाउडवीची उत्तरं देण्याचा प्रयत्न केला आणि ज्यावेळेस या संदर्भात खोलवर माहिती विचारली त्यावेळेस त्यांनी सिबिल स्कोअर, त्याचबरोबर आम्हाला ते देता येऊ शकत नाहीत, कागदपत्राच्या त्रुटी, या ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी असायच्या त्याबद्दल त्यांनी टाळाटाळ करायची आणि पीक कर्ज देण्याकरता विलंब लावायचा. मग त्या बाबतीत त्यांना ज्यावेळेस चौकशी केली तर त्यांनी आम्हाला ते देताच येऊ शकत नाही किंवा वेळच लागेल किंवा आठच दिवस लागतील, दहाच दिवस लागतील. या अनुषंगानं आम्ही आमदार कैलासदादा पाटील यांच्याकडे याबाबत रीतसर तक्रार दाखल केली.
Kailas Chaudhari, Pudhari news, Dharashiv.